सकाळच्या 5 वाजता आमचा प्रवास सुरू झालेला आहे Pune To Ch. Sambhajinagar. सध्याची रस्त्याची कंडिशन बघता कमीत कमी या प्रवासाला 5.5 तासाच्या वर लागू शकतात, म्हणून सकाळी लवकरच निघालोय. आता यापुढील रस्ता कसा आहे व किती खड्डे आहेत व या अवकाळी पावसाने रस्त्याचे काय काय हाल केलेत हे सर्व मी तुम्हाला यापुढील ब्लॉगमध्ये दाखवत राहील. तुळापूरला पोहोचलोय. छत्रपती संभाजी महाराजांचे हे समाधीस्थळ आहे. आता इथून आम्ही लागू तुळापूर फाट्याला. तिथनं तरी रस्ता अतिशय उत्तम आहे, म्हणजे 60-70ची स्पीड मेंटेन होते, त्याच्यावर काही जाता येत नाही. रांजणगावपर्यंत निदान खूपच ट्रॅफिक आहे. बघू आता पुढे काय होतंय ते. आहे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 6 वाजून 30 मिनिटं सरदवाडी क्रॉस करतोय आम्ही. नाश्त्याला काय आम्ही इथं थांबणार नाही आहे. पुढे स्माईल स्टोनला थांबू, थोडंफार फ्रेश होऊ आणि मग नगर ओलांडल्यानंतर कुठेतरी नाश्त्याचं बघू, असा साधारण प्लॅन आहे. कारण की आता तरी इथं अजून हॉटेल जस्ट चालू होत आहेत, त्याच्यामुळे थांबण्यात काही अर्थ नाही आहे. पुणे जिल्ह्याच्या सर्व भागांना क्रॉस करताना पुणे जिथं संपतं तिथे नदी आहे. मला तर वाटतं असा हा आपला एकमेव जिल्हा असावा जो कुठूनही क्रॉस केला, साताऱ्याला गेला, इकडे गेला, कुठेही गेला तर नदी क्रॉस करूनच जावं लागतं. तर असं आता आपण नदी क्रॉस करतोय. त्याच्या पलीकडे लागेल आपल्याला नगर जिल्हा आणि पुणे जिल्हा संपलेला आहे बरोबर 6 वाजून 40 मिनिटांनी आणि आपण आलेलो आहोत 80 किलोमीटर घरापासून.
टोल नाक्यावरती हा BPCLचा कोको पंप आहे. इथे CNG, petrol सर्व काही अवेलेबल आहे आणि ऑनलाईन असल्यामुळे काही गर्दी पण नसते. पुण्यापासनं म्हणजे माझ्या घरापासनं साधारण 100 किलोमीटर मी आलेलो आहे. हा घाट व इथल्या चिक्कूच्या बागा हे फेमस टुरिझमचे पॉईंट झालेले आहे. हे समोर येतं ते फलके फार्म, इथे छान चिक्कूची बाग आहे. बागेत बाजा टाकलेल्या असतात, त्यावर मस्त बसायचं, निवांत शाकाहारी जेवणाचा आनंद घ्यायचा. उन्हाळ्यात तर अतिशय उत्तम जागा ही एक दिवसाच्या ट्रिपसाठी. आणि याच्याबरोबर तिथं बऱ्याच ॲक्टिव्हिटीजही अरेंज केलेल्या असतात आणि अगदी नाममात्र दरात हुरडा वगैरे, म्हणजे 500-700 रुपये, 800 रुपये पर पर्सन असं समथिंग कॉस्टिंग होतं मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो होतो त्यावेळेस. त्या शेजारी हे जे नॉनव्हेज वगैरे दिसतंय तिथं अजिबात जायचं नाही. फालके फार्मला जायचं, छान शाकाहारी खायचं, शुद्ध सात्विक मस्त. ट्रॅफिक. हा मराठवाड्यातील सर्वात मोठा उड्डाणपूल असेल, जो संपूर्ण अहमदनगर शहरावरनं आपल्याला नेतो. या अगोदर अहमदनगर शहर क्रॉस करायला मी अक्षरशः 2-2 तास घालवले. इतकी भयानक ट्रॅफिक, बेशिस्त वाहने, अतिशय बेकार. बरे जाऊ दे, हे सुक्कूर आठवत आहे का कुणाला? सुक्कूरची बिस्किटं होती बघा लहानपणी, ही खाल्लेली पिढी असेल माहितीत, मला आता माहीत नाही. सुक्कूर आणि रावळगाव या लहानपणीच्या आठवणीतल्या कंपन्या ज्यांचे चॉकलेट्स आणि बिस्किट्स खूप प्रसिद्ध होते. बरं, परत पुन्हा येऊ आपल्या उड्डाणपुलाकडे. तर हा उड्डाणपूल मराठवाड्यातील सर्वात मोठा उड्डाणपूल असावा आणि ह्याच्यामुळे इतकी सुविधा झालेली आहे. पण मागच्या ह्या अवकाळी पावसामध्ये माझे काका इथे उड्डाणपुलावर 2 तास ट्रॅफिकमध्ये अडकले होते. म्हणजे उड्डाणपूल होऊनही उड्डाणपुलावरती 2 तास ट्रॅफिक जाम होतं. आता काय बोलावं, आणि ते पण अहमदनगरमध्ये. चला असो, पुढे आपण आता करंजी सॉरी पण पांढरी पुलावर जाऊ, शिवनेरीमधनं मस्त फरसाण वगैरे घेऊ. त्यापुढे आठवणला जाऊ. आठवणमध्ये भाकरी आमटी किंवा प्रेरणा म्हणते तशी मिसळ, पार्थसाठी मिसळ असं काहीतरी खाऊया असा बेत आहे. आणि आत्तापर्यंतचा प्रवास 70-80नी आरामशीर, काहीही घाई न करता. थोडीशी चिडचिड हिची होते, तिला व्हिडिओ काढावा लागतोय म्हणून, पण शिकेल ती हळूहळू. Thank you Prerna for the video.
स्पॉट येणार आता थोड्याच वेळात. जवळपास 30 वर्षापासून इथे थांबतोय. शिवनेरी भेळ, पांढरी पूल. इथे फरसाण भेळ, ओली भेळ, सुकी भेळ, मटकी भेळ, मिसळ, सर्व काही एक नंबर झक्कास मिळतं. कधी या भागात आलात तर इथे नक्की थांबा आणि शिवनेरीला थांबा. बाकी बरेचसे दुकानं दिसतील तुम्हाला की जिथे तत्सम पदार्थ आहेत. पण शिवनेरीची क्वालिटी वर्षानुवर्ष टिकवून आहे. नाद केला पण वाया नाही गेला. चला, आमटी भाकरी खाऊ, मिसळ खाऊ, जे दिसेल ते खाऊ, पोटभर खाऊ. बेल वाजव पार. नगर ते औरंगाबाद रस्त्याची संपूर्णपणे चाळण झालेली आहे, दुसरा काही शब्दच नाही आहे. नुकत्याच झालेल्या पावसामुळे असो किंवा एरवी असो, लोक लहान गाड्यांना टोल नाही आहे, त्याच्यामुळं काय शासन याचं काही रिपेअरच करत नाही. आता मला वाटतं निदान इथनं प्रवरा संगमपर्यंत तरी रस्ता खराब असेल, नेवासापासून पण म्हणजे त्याच्यापुढे चांगला आहे. आणि हा एकमेव महामार्ग आहे जिथे प्रत्येक डिवायडरला चार चार मोठे मोठे टेंगळासारखी स्पीड ब्रेकर आहेत. म्हणजे गाडी तुमची झिरोला घेऊन फर्स्ट गिअर टाकूनच हलते. म्हणजे अक्षरशः छळ म्हणतात ना, तसा छळ आहे हा रस्ता.
प्रवरा संगम, गोदावरी नदी. इथून पुढे 20-25 मिनिटामध्ये संभाजीनगर. मस्त पाणी आहे. यावर्षी नदीला पण पाणी, पैठणच्या धरणात पण प्लस पाणी साठा झाला आहे 3 दिवसाच्या 4 दिवसाच्या पावसामुळं. आणि या नदीला पण भरपूर पाणी आहे, मासे मग पकडतात लोक. वा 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 वा. या बघू उद्या जर कुठे फ्रेश मासे भेटले ना, ते पण आपण खाऊ. हा एवढा पट्टा खूप वर्ष लष्करी हद्दीत असल्यामुळं झाला नव्हता, त्यानंतर झालेला आहे, त्यामुळे बरं वाटतंय. आणि हा पूलही दुपदरी झाला आहे, म्हणजे बरेच वर्ष झाले होऊन. औरंगाबादचे प्रवेशद्वार म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून प्रसिद्ध असलेला बाबा पेट्रोल पंप. जेव्हा इथे काहीही नव्हतं, हे अतिशय शांत एक औद्योगिक नगर होतं, तेव्हापासून असलेला हा पेट्रोल पंप आहे. म्हणजे मी इथे साधारण 23 रुपये लिटर पेट्रोल होतं तेव्हा भरायचो, तेव्हापासून हा पेट्रोल पंप आहे. आता मस्तपैकी उड्डाणपूल झाला आहे, शहर वाढलं आहे, इथली लोकसंख्या वाढली आहे. पण औरंगाबादची एक खासियत म्हणजे गेल्या 15 वर्षामध्ये इथला प्रत्येक रस्ता, प्रत्येक गल्ली बोळ संपूर्णपणे कॉन्क्रीटचं झालेलं आहे. त्याच्यामुळं मला या शहरामध्ये खड्डे आता सापडत नाहीत. आणि या बाबा पेट्रोल पंपापासून हायकोर्ट जवळपास 6 किलोमीटर आहे आणि 6 किलोमीटरला कुठेही राईट टर्न नसल्याने सरळ जाणारी वाहने नॉनस्टॉप अक्षरशः 2 ते 5 मिनिटामध्ये ट्रॅफिक नसताना जातात. स्टार्ट. चला तर ऑलमोस्ट 4.5 4.75 तासानंतर छत्रपती संभाजीनगरात आमची एंट्री होत आहे. ह्याच्यामध्ये आमचा जवळपास एक अर्धा पाऊण तासाचा ब्रेक झाला असेल शॉपिंग आणि CNGसाठी, बाकी नाश्त्या वगैरेसाठी एक अर्धा तास, म्हणजे टोटल पाऊण तास सोडला तर बाकी सर्व होऊन आज बरोबर शिवजयंतीच्या दिवशी आम्ही छत्रपती संभाजीनगरात येत आहोत.